शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे चाळीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात.
दिवस आजच्या उद्या बदल.
आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. लाल डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल कलरमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रु तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डच गुलाबच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सफुलासाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक ब्ल्यू डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिजलीचे दर जे आहेत ते कमी जास्त पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कापरी फुलांसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय.
आग्रा बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला आग्रा बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम तसेच लहान साईजमध्ये मिक्स असलेले बटाटे सध्या साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये देखील आग्रा बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापासून आपल्याला इंदोर बटाट्यांचे देखील दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. या बटाट्यासाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्याची साठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये थोडीफार स्थिर असलेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत, हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये बुगी तळेगाव बटाट्याची पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर बुगी साय साईजसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता लहान साईजमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः तेहतीस ते चौतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये गोल्टी कांद्यासाठी देखील आपल्याला दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर या कांद्याची साईज पाहू शकता, तर साधारणतः सव्वीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या कांद्यासाठी साधारणतः एकोणतीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज कांद्यासाठी पाहायला मिळतोय. डांगरची आवक या, या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात.
काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार फ्लावरच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फ्लावरच्या दरावरती पाहायला मिळतोय. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला आज कोबीच्या दरावरती पाहायला मिळतोय. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळते. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार ज्वाला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक या या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते.
हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला होतात. परवळची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये परवळसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून आपल्याला परवळचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी परवळसाठी पाहायला मिळते. सिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सिमला मिरचीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला सिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार सिमला मिरचीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळते. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मार्केटमध्ये मागणी थोडीशी कमी पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर चायना काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोळ्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कोळ्याचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात.
कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा ते सतरा रुपयापासून आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला बे वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात शेवग्या शेंगाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्याचे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. सुकवांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सुकवांसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पेरूसाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत पिंक तायवान पेरूसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पेरूचे दर जे आहेत ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर बॉक्स पॅकिंगमध्ये देखील आपल्याला पेरूची आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात.
papai ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये papai च्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला papai चे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला तेजी papai साठी पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते थोडेफार कमी पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बत्तीस ते तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.